नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मोफतमध्ये महाराष्ट्र शासनाची नवीन योजना चालू झालेली आहे. आता मोफतमध्ये baby care kit वाटप सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी अर्ज कसा करायचा, कोण पात्रता आहे, त्यासाठी कागदपत्र काय आहे, तर ही baby care kit योजना काय आहे नेमकी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर baby care kit वाटप सुरू झालेल्या योजना करण्यासाठी राज्यामध्ये गरोदर स्त्रिया आणि त्यांच्या नवजात बालकांना मदत करण्यासाठी अनेक सरकारी उपक्रम सुरू आहेत. आज आम्ही Maharashtra baby care योजना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या योजनेची माहिती घेऊन येतो आहे. हा उपक्रम अंगणवाडी सेवकांच्या सहाय्याने सरकारी रुग्णालयात किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रस्तुत झालेल्या नवजात बालकांना त्यांच्या पहिल्या प्रसूतीदरम्यान baby care kit प्राधान्य करतो. महिलांना बाळंतपणासाठी सरकारी रुग्णालय निवडण्यासाठी प्रोत्साहन देणे या योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र शासनाने 26 जानेवारी 2019 रोजी baby care kit योजना सुरू झालेली आहे. या कार्यक्रमाअंतर्गत शासकीय रुग्णालयात किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूती झालेल्या नवजात बालकांना 2000 रुपयाच्या किमतीचे baby care kit मोफत मिळते व दिले जाते. ही योजना सुरू करण्यामागे सरकारचा हेतू आहे की महाराष्ट्रातील व ग्रामीण भागात येणाऱ्या नवजात बालकांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी ग्रामीण भागात महिला व मुलांचे कल्याण व्हावे यासाठी अनेक पहिल्या बाळाला सरकारी रुग्णालयात किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात जन्म दिला पाहिजे असा भारक आणि माता मृत्यूचे दर कमी करणे या मागील हेतू आहे. तर महाराष्ट्रामध्ये ही baby care योजना मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे. तुम्हालाही त्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काय करायचे, तर या बेबी care किटमध्ये काय असते, ज्या महिलांना आपल्या गरोदरपणाची शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्रात नोंदणी केलेली आहे आणि प्रसूतीनंतर 2 महिन्याच्या आत अर्ज सादर केला आहे त्यांना पहिल्या प्रसूतीदरम्यान baby care kit मिळेल. या किटमध्ये लहान मुलांचे कपडे, टॉवेल, मच्छरदाणी, body oil, blankets, plastic mat, shampoo, nail cutter, खेळणी, हात मोजे तसेच मातांसाठी हात धुण्याचे द्रव, बॉडी वॉश लिक्विड तसेच अशा विविध वस्तूंचा समावेश असेल. अधिक या व्यतिरिक्त सर्व साहित्य ठेवण्यासाठी एक लहान पिशवीही दिली जाते. तर महिला व बालकल्याण विभागाने असे नमूद केलेले आहे की दरवर्षी जन्म देणाऱ्या 20 लाख गर्भवती महिलांपैकी शहरी भागात 8 लाख आणि ग्रामीण भागात 12 लाख यापैकी 50% महिलांची प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि सरकारी रुग्णालयामध्ये नोंद होते. राज्य आरोग्य विभाग शिवाय यापैकी 4 लाख स्त्रियां प्रथमच माता आहेत. या प्रसूतीदरम्यान म्हणून राज्य सरकारने महिलांना वैद्यकीय सेवा देण्यासाठी आणि सुरक्षिततेचा महत्त्वाचा फायदा सुनिश्चित करण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. तर आवश्यकता काय आहे, पात्रता काय असणार आहे या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, तर पात्रता आहे की महिला अर्जदार महाराष्ट्रातील मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. व्यक्तीने शासकीय रुग्णालयात किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूती करणे आवश्यक आहे. लाभ प्राप्त करण्यासाठी महिलेला तिचे पहिले मूल असणे आवश्यक आहे. अर्ज वितरणाच्या 2 महिन्याच्या आत सबमिट करणे आवश्यक आहे. तर कागदपत्र लागणार आहेत आई वडिलांचे आधार कार्ड, रेशन कार्ड झेरॉक्स, आईच्या बँक खात्याचे तपशील द्यावे लागणार आहेत. तर baby care kit कशी मिळणार? तर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिलांनी त्यांच्या परिसरातील अंगणवाडी केंद्रात जावे, विनंती केलेला सर्व माहितीसह अर्ज पूर्ण केला पाहिजे आणि अंगणवाडी सेवकांकडे सादर केला पाहिजे. काही दिवसात तुम्हाला baby care kit पुरवले जाईल. तर baby care kit अंतर्गत ऑनलाईन अर्ज कसा करायचा? तर ऑनलाईन अर्ज हा पर्याय नाही आहे, त्यामुळे महिला अर्जदारांना वैयक्तिक त्या त्या पर्सनली अर्ज करण्यासाठी त्यांच्या क्षेत्रातील अंगणवाडी केंद्राला भेट द्यायची, तिथे तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल आणि तुमचा अर्ज सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे ही सोपी स्टेप आहे. सर्व मित्रांना शेअर करा आणि या नवीन योजनेचा लाभ घ्या. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.